माता रमाई जयंती मिरवणुकीत डीजेचा दणदणाट केल्याबद्दल चोवीस मंडळांच्या अध्यक्षासह डीजे चालक, वाहन मालक अशा सहासष्ट जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले.
नुकत्याच पार पडलेल्या माता रमाई जयंती मिरवणुकीत ध्वनी प्रदूषण कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या विशेषतः डीजे लावल्याप्रकरणी शहरातील चोवीस मंडळांच्या अध्यक्षांसह डीजे चालक, वाहन मालक अशा एकूण सहासष्ट जणांवर फौजदार चावडी पोलिसांनी कारवाई करून गुन्हे दाखल केले. यातील अठरा जणांना नोटीस देण्यात आली असून सोलापूरच्या इतिहासात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात कारवाई झाली आहे. जनतेचा क्षोभ आणि त्यामुळे निर्माण होणारे दुष्परिणाम पाहता मर्यादित आवाजात मिरवणुका काढून जल्लोष करावा असं आवाहन मंगळवारच्या शांतता कमिटीमध्ये पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलं आहे. जो आवाजाची मर्यादा ओलांडेल त्याच्यावर कारवाई अटळ असेल, याला सूचना, विनंती, आदेश काय तो समजून घ्यावा असं परखड मतही त्यांनी व्यक्त केलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी मंडळाच्या अध्यक्षांसह बहात्तर जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. कर्णकर्कश आवाजाच्या डीजेमुळे अनेकांच्या आरोग्यावर होणारे दुष्परिणाम दूर व्हावेत या दृष्टीनं पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनानुसार जनहितासाठी कठोर कारवाई सुरू केली आहे. सर्व धर्मीयांनी परंपरांना महत्त्व देऊन डीजेला फाटा द्यावा असं आवाहन फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे दुय्यम पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांनी केलं आहे. गुन्हे दाखल झालेले मंडळाचे अध्यक्ष याप्रमाणे: बी के यश जेटीथोर, Buddhadarshan Tanish Talbhandare, Pragyasurya V R Bansode, Mangalmaitri Abhishek Sarvade, Rajarshi Shahu Maharaj Mahadev Ohol, Vishwaratna Vichar Manch Devdatt Kadam, R B Dayavan Vishwabhushan Kamble, Maitri group Diyash Sawant, Samrat youth foundation Subhash Bhosale, Mata Ramai Pratishthan Tejas Sakhare, B S social foundation Sandeep Ingale, Yuvak Krida Mandal Vinayak Torne, S J Mitraparivar Mandal Sujal Jadhav, Bhim Yuvak Mitra Mandal Kunal Gopale, Tyagmurti Yuva Pratishthan Abhijit Jadhav, Chhatrapati Shahu Maharaj Kiran Sherkhane, Ramai youth foundation Sachin Kamble, Mahamanav Pratishthan Saurabh Shinde, Mata Ramai Parikshit Waghmare, Gautami मागासवर्गीय विश्वास नागमोडे, बुद्धघोष क्रीडा मंडळ अजय बेलभंडारे, त्यागमूर्ती प्रतिष्ठान आकाश शिवशरण, सम्राट अशोक प्रतिष्ठान प्रांजल भालेराव, एस पी मित्रपरिवार सुमित गावडे. गुन्हा दाखल झालेले डीजे चालक याप्रमाणे: नितीन गायकवाड, आतिश गायकवाड, अभिषेक चव्हाण, संतोष मेघावत, शंकर किणगी, संग्राम मोहिते, ऋषी सूर्यवंशी, चंद्रकांत गायकवाड, अविनाश जेप, शुभम बाकले, संदीप पाटील, विशाल हुलजंतीवाले, श्याम माने, मिराज शेख, सागर गोसावी, मनोज लोणकर, विपुल ठाकूर, ज्ञानेश्वर पाटील, विराम माने, नितीन नागमोडे, चेतन गायकवाड, ओंकार पडवळ, गुदप्पा लामतुरे, रवी गायकवाड. गुन्हा दाखल झालेले वाहन मालक याप्रमाणे: रवी शिंदे, राजशेखर लोकापुरे, रियाज पठाण, संतोष कोळी, पंचराज झिरगे, शंकर सावंत, मोहन चव्हाण, दुर्गेश चौधरे, दुर्गेश चौधरी, अब्दुल शेख, सौरभ लसके, विठ्ठल घुले, जान्हवी लाकल, हरिदास शिंदे, तुषार बंगाळे, किशोर गायकवाड, अप्पाराव पांढरे.